नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. हे सर्व प्रश्न बघा फास्ट पद्धतीने आपण घेणार आहोत, जे डिसेंबरमध्ये आपण या अगोदर घेतलेले आहेत तेच प्रश्न आज आपण रिव्हिजन म्हणून कव्हर करणार आहोत. उत्तर आणि प्रश्न अशा स्वरूपाचे हे प्रश्न असतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिलाच आहे, जय शहा हे ICCच्या अध्यक्षपदी निवड झालेले कितवे भारतीय व्यक्ती ठरलेले आहेत? तर पर्याय ड पाचवे भारतीय व्यक्ती ठरलेले आहेत, तसेच सर्वात तरुण देखील ठरलेले आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे ब्रिज कोठे कार्यान्वित करण्यात आला? तर पर्याय क रामेश्वरम या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेला आहे. तिसरा प्रश्न आहे, हरिमाऊ शक्ती 2024 हा युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जात आहे? तर पर्याय अ भारत आणि मलेशिया या दोन देशादरम्यान हरिमाऊ शक्ती 2024 हा युद्ध सराव आयोजित केला जात आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, जागतिक एड्स दिन 2024ची थीम काय आहे? तर 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस हा साजरा करण्यात येतो आणि यावर्षीची थीम आहे बघा, take the right path my health my right he theme होती 2024ची. पुढचा आहे प्रश्न, नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय क अशोक सराफ यांना नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील घरचोला साडीला GI tag प्राप्त झालेला आहे? तर पर्याय क <clears throat> गुजरात राज्यातील घरचोला साडीला GI tag प्राप्त झालेला आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, माधव नॅशनल पार्क कोणत्या राज्याचा आठवा व्याघ्र प्रकल्प ठरलेला आहे? तर पर्याय अ मध्य प्रदेश राज्याचा माधव नॅशनल पार्क हा आठवा व्याघ्र प्रकल्प ठरलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, अमेरिकेच्या फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजेच FBIच्या संचालकपदी कोणत्या भारतीय वंशाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क काश पटेल यांची FBIच्या संचालकपदी म्हणजेच ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनच्या संचालकपदी निवड करण्यात आलेली आहे. नवा प्रश्न आहे, फिल्मफेअर OTT award 2024मध्ये कोणाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला? तर दिलजीत दोसांझ यांना फिल्मफेअर OTT award 2024मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार हा मिळालेला आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025मध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात होणार आहेत? तर राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 या पर्याय अ उत्तराखंड राज्यामध्ये होणार आहेत. पुढचा 11वा प्रश्न आहे, 16व्या संयुक्त राष्ट्र वाळवंटीकरण संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर पर्याय क सौदी अरेबिया या ठिकाणी 16व्या संयुक्त राष्ट्र वाळवंटीकरण संमेलनाचे आयोजन हे करण्यात येत आहेत. पुढचा 12वा प्रश्न आहे, सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचा पुरुष एकेरीचे विजेतेपद हे कोणी पटकावले? तर पर्याय ड लक्ष्य सेन यांनी पटकावलेले आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, हॉर्नबिल उत्सव 2024 हा कोणत्या राज्यात सुरू झालेला आहे? तर पर्याय अ नागालँड या राज्यामध्ये सुरू झालेला आहे हॉर्नबिल उत्सव 2024. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याला प्रतिष्ठेचा स्कॉच पुरस्कार हा प्रदान करण्यात आला? तर पर्याय ड महाराष्ट्र राज्याला प्रतिष्ठेचा स्कॉच पुरस्कार तसेच सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. पुढचा 15 प्रश्न आहे, देशातील किती टक्के सरासरी शाळांमध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटी आहे? तर पर्याय ड 24.2% शाळांमध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटी आहे. 16वा प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर पर्याय क शरद पवार यांची 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. याचे अध्यक्ष कोण आहेत? तर तारा भवाळकर ह्या 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न आहे, अंडर 19 क्रिकेट आशिया कप 2024चे आयोजन हे कोठे करण्यात येत आहे? तर पर्याय क UAE या देशामध्ये अंडर 19 आशिया कप 2024चे आयोजन हे करण्यात येत आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात महाबोधी उत्सव 2024चे आयोजन करण्यात आले? तर पर्याय ब मध्य प्रदेश राज्यामध्ये महाबोधी 2024चे आयोजन हे करण्यात आलेले आहे. पुढचा एक, कोणत्या देशाची संयुक्त राष्ट्राच्या शांतता स्थापना आयोगाच्या सदस्यपदी निवड झालेली आहे? तर आपल्या भारताची बघा संयुक्त राष्ट्राच्या शांतता स्थापना आयोगाच्या सदस्यपदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीचे विजेतेपद हे कोणी पटकावले? तर पर्याय क PV Sindhu यांनी सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक 83 अब्ज डॉलरचा सोन्याचा साठा कोणत्या देशात सापडला? तर चीन या देशामध्ये सापडलेला आहे जगातील सर्वाधिक 83 अब्ज डॉलरचा सोन्याचा साठा. पुढचा 22वा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने मिशन अरुण हिमवीर सुरू केलेले आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्य सरकारने मिशन अरुण हिमवीर हे सुरू केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, एनकोजी ओकोंजो इवेला यांची कोणत्या संस्थेच्या डायरेक्टर जनरलपदी नियुक्ती करण्यात आली? तर WTO म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापार संघटनेच्या डायरेक्टर जनरलपदी एनकोजी ओकोंजो इवेला यांची नियुक्ती करण्यात बघा आलेली आहे. पुढचा 24वा प्रश्न आहे, पेट्रोल, डिझेल आणि विमानाच्या इंधनाच्या निर्यातीवरील कोणता कर केंद्र सरकारने रद्द करण्याची घोषणा केली? तर पर्याय ड विंडफॉल कर हा बघा रद्द करण्याची घोषणा ही केंद्र सरकारने केलेली आहे. पुढचा IMP प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे 21वे मुख्यमंत्री खालीलपैकी कोण बनले? तर देवेंद्र फडणवीस हे 21वे मुख्यमंत्री बनले आहेत. 20वे होते एकनाथ शिंदे, 19वे होते उद्धव ठाकरे. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यावेळी आता उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशात आपत्कालीन मार्शल लॉ लागू करण्यात आला? तर पर्याय क दक्षिण कोरिया या देशामध्ये आपत्कालीन मार्शल लॉ हा लागू करण्यात आलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, भारतातील 57वा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणता बनलेला आहे? तर पर्याय ड रतापानी वन्यजीव अभयारण्य हा भारतातील 57वा व्याघ्र प्रकल्प बनला असून 56वा आहे तमोर पिंगल वन्यजीव अभयारण्य. रतापानी हा व्याघ्र प्रकल्प बघा मध्य प्रदेश राज्यातील आहे. पुढचा आहे प्रश्न, ऑक्सफर्ड डिक्शनरीने कोणत्या शब्दाला वर्ड ऑफ the year 2024 हे घोषित केले? तर पर्याय ड ब्रेन रोट हा जो काही शब्द आहे याला ऑक्सफर्ड डिक्शनरीने वर्ड ऑफ the year 2024 म्हणून घोषित केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने सलग तिसऱ्यांदा ज्युनियर हॉकी चषक पटकावलेला आहे? तर आपल्या भारताने बघा सलग तिसऱ्यांदा ज्युनियर हॉकी अशा चषक पटकावलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या सरकारने गोमांसावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला? तर पर्याय ब आसाम या राज्य सरकारने गोमांसावर बंदी घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, 43व्या ज्युनियर राष्ट्रीय खो खो करंडक स्पर्धा 2024चे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर आपल्या महाराष्ट्राने बघा 43व्या ज्युनियर राष्ट्रीय खो खो करंडक स्पर्धा 2024चे विजेतेपद हे पटकावलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, केंद्र सरकारने पुरस्कृत नवभारत साक्षरता कार्यक्रमाची राज्यात अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदरील अभियान कशाशी संबंधित आहे? तर पर्याय अ साक्षरता वर्गाची पाहणी याशी ते संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय समुद्री संमेलन 2024चे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर पर्याय अ चेन्नई या ठिकाणी आंतरराष्ट्रीय समुद्री संमेलन 2024चे आयोजन हे बघा करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, आशिया महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 2024चे आयोजन कोठे करण्यात आले? तर पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी आशिया महिला हँडबॉल चॅम्पियनशिपचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. पुढचा आहे, सुनीताबाई गाडगीळ स्मृती साहित्य पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय ड पर्याय अ ब दोन्ही म्हणजेच प्राजक्ता माळी, पद्मरेखा धनखर या दोघांना देखील बघा सुनीताबाई गाडगीळ स्मृती साहित्य पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, लोकसभेत मांडलेल्या बँकिंग सुधारणा विधेयकात किती सुधारणा प्रस्तावित आहे? तर पर्याय ब 19 सुधारणा प्रस्तावित आहेत लोकसभेत मांडलेल्या बँकिंग सुधारणा विधेयकात. आता हा विधेयक कोणी मांडलेला आहे? तर निर्मला सीतारामन यांनी मांडलेला आहे. पुढचा प्रश्न, न्यूटोम्बो नंदी नंदत्वा या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनलेल्या आहेत? तर पर्याय ब नमिबिया देशाच्या त्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनलेल्या आहेत. पुढचा आहे, लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब अतुल नारायण वैद्य यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी रेल्वे सुधारणा विधेयक 2024 हे लोकसभेत सादर केलेले आहे? तर अश्विनी वैष्णव यांनी ते रेल्वे सुधारणा विधेयक 2024 हे लोकसभेत सादर केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, दिल्ली उच्च न्यायालयाच्या कोणत्या न्यायमूर्तीची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे?
तर पर्याय क न्यायमूर्ती मनमोहन यांची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यातील पानापिंपळी वनस्पती व हरभऱ्याला GI tag प्राप्त झालेला आहे? तर पर्याय क आपल्या महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील पानपिंपळी वनस्पती व हरभऱ्याला GI tag प्राप्त झालेला आहे. सोलापुरी चादर हे महाराष्ट्रातील पहिले उत्पादन आहे ज्याला बघा GI tag प्राप्त झालेला आहे. पुढचा आहे, महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची बिनविरोध निवड झालेली आहे? तर पर्याय क दुसऱ्यांदा राहुल नार्वेकर, सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष देखील तेच आहेत आणि यांची पुन्हा एकदा बिनविरोध निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील सर्वोत्तम ग्रामपंचायत खालीलपैकी कोणती ठरलेली आहे? तर पर्याय अ मन्याची वाडी हे बघा देशातील सर्वोत्तम ग्रामपंचायत ठरले आहे. तसेच महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम कोणते? तर बघा मन्याची वाडी हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? <clears throat> तर पर्याय ड श्रीकर परदेशी यांची देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, NDTVचा प्रतिष्ठेचा इंडिया सेंचुरियन पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय अ गौतम सिंघानिया यांना प्रतिष्ठेचा सेंचुरियन पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय ब शम्मी सिल्वा श्रीलंकेच्यात बघा यांची आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. अगोदर जय शहा हे होते, परंतु यांच्यानंतर शम्मी सिल्वा हे बघा आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी <clears throat> नियुक्ती करण्यात आलेली आहे. जय शहा हे ICCचे अध्यक्ष बनले आहेत आणि BCCIचे अध्यक्ष आहेत बघा रॉजर बिन्नी. पुढचा सातवा प्रश्न आहे, <clears throat> सॉरी जर आवाजात प्रॉब्लेम होत आहे. तर पुढचा प्रश्न आहे, पहिले गुगल सेफ्टी इंजिनियर सेंटर कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर हैदराबाद या ठिकाणी बघा पहिले गुगल सेफ्टी इंजिनियर सेंटर हे स्थापन करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय पंचायत राज मंत्रालयाने जाहीर केलेल्या विविध 45 श्रेणीतील पुरस्कारांमध्ये महाराष्ट्राने किती पुरस्कार जिंकलेले आहेत? तर पर्याय क 6 पुरस्कार जिंकलेले आहेत. आणि पंचायत राज पुरस्कारामध्ये बघा महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 हा कोणाला प्रदान करण्यात आला का? या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पर्याय ब मिशेल बॅचलेट यांना बघा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 ने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्रसंघाने कोणता दिवस हा जागतिक ध्यान दिवस म्हणून जाहीर केला? तर पर्याय ड 21 डिसेंबर हा बघा जागतिक ध्यान दिवस म्हणून जाहीर केलेला आहे संयुक्त राष्ट्र संघाने. पुढचा प्रश्न आहे, अंडर 19 आशिया क्रिकेट कप 2024 विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर बांगलादेशने बघा पटकावलेले आहे अंडर 19 आशिया क्रिकेट कप 2024 विजेतेपद. पुढचा प्रश्न आहे, भारतीय सशस्त्र सेना ध्वज दिनानिमित्त कोणाला सशस्त्र सेना ध्वज प्रदान करण्यात आला? तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सशस्त्र सेना ध्वज प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, मध्य भारतातील पहिले शासकीय यकृत प्रत्यारोपण केंद्र कोठे होणार आहे? तर नागपूर या ठिकाणी होणार आहे मध्य भारतातील पहिले शासकीय यकृत प्रत्यारोपण केंद्र. पुढचा प्रश्न, कोणत्या ठिकाणी अष्टलक्ष्मी महोत्सव 2024 हा आयोजित करण्यात आला? तर नवी दिल्ली या ठिकाणी अष्टलक्ष्मी महोत्सव 2024 हा बघा आयोजित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर 9 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन हा साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न, इस्रोने PSLV C-59 रॉकेटच्या सहाय्याने कोणत्या ठिकाणाहून प्रोबा 3 मोहिमेअंतर्गत ESA संस्थेचे 2 उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केलेले आहे? तर पर्याय क श्रीहरिकोटा या ठिकाणाहून प्रोबा 3 मोहिमेअंतर्गत ESA संस्थेचे 2 उपग्रह हे आपल्या इस्रोने बघा प्रक्षेपित केलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, पुरुष ज्युनियर हॉकी आशिया कप 2024 आयोजन हे कोठे करण्यात आलेले आहे? तर ओमान या ठिकाणी बघा पुरुष ज्युनियर हॉकी आशिया कप 2024 आयोजन हे करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचे पंतप्रधान मिशेल बर्नियर यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला? तर पर्याय अ फ्रान्स. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील पुरी येथे कोणार्क महोत्सवाचे आयोजन करण्यात आले? तर ओडिसा राज्यामध्ये पुरी या ठिकाणी कोणार्क महोत्सवाचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, फायझर पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पर्याय ड बिहारी मुखर्जी यांना फायझर पुरस्कारने 2024ने बघा सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, BAPS समाजकार्य सुवर्ण महोत्सवी समारंभ कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर पर्याय अ अहमदाबाद या ठिकाणी BAPS समाजकार्य सुवर्ण महोत्सवी समारंभ हा आयोजित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय उद्योग परिसंघ शिखर संमेलन 2024 आयोजन कोठे करण्यात आले? तर नवी दिल्ली या ठिकाणी भारतीय उद्योग परिसंघ शिखर संमेलन 2024 आयोजन हे करण्यात आलेले आहे. पुढचा आहे, सोने खरेदी करण्यात जगात प्रथम स्थानावर कोणता देश आहे? तर पर्याय क आपला भारत हा बघा सोने खरेदी करण्यात जगात प्रथम स्थानावर आहे. पुढचा प्रश्न आहे, आशियाई तलवारबाजी महासंघाच्या महासचिवपदी निवड झालेले राजीव मेहता कितवे भारतीय व्यक्ती ठरलेले आहे? तर पहिले भारतीय व्यक्ती ठरलेले ज्यांची बघा आशियाई तलवारबाजी महासंघाच्या महासचिवपदी निवड झाली असून ते पहिले भारतीय व्यक्ती ठरलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, टाइम मासिकचा पर्सन ऑफ the year 2024 हा पुरस्कार कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय ड डोनाल्ड ट्रम्प यांना जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचा विश्वविजेता हा कोण बनलेला आहे? तर पर्याय क डी गुकेश हा बनलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवन गौरव पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय अ माधव गाडगीळ यांना जाहीर झालेला आहे संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवन गौरव पुरस्कार.
पुढचा प्रश्न आहे, खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2025 कोठे आयोजित केले जाणार आहेत? तर पर्याय ड अ ब दोन्ही, म्हणजेच पर्याय अ लद्दाख आणि जम्मू काश्मीर या दोन्ही केंद्रशासित प्रदेशामध्ये खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2025 हे आयोजित केले जाणार आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ BCCIच्या कार्यकारी सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली किंवा कोण बनलेले आहेत? तर इथे प्रश्नामध्ये बघा ऑप्शन राहिलेला आहे, तर देवजित सैकिया हे नाव लक्षात ठेवायचं आहे. देवजित सैकिया यांची BCCIच्या कार्यकारी सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या जे काही परिसर आहे बघा त्याला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर पर्याय अ छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव हे बघा 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसरास देण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री कार्यालयात प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय क अश्विनी भिडे यांची मुख्यमंत्री कार्यालयात प्रधान सचिव म्हणून निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने नर्मदा नदीचा अभ्यास करण्यासाठी Centre for Narmada River Basin Management सुरू केले? तर पर्याय ड IIT Gandhi या संस्थेने बघा नर्मदा नदीचा अभ्यास करण्यासाठी Centre for Narmada River Basin Management सुरू केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यातील टेकवडी येथे कोणत्या जिल्ह्यातील टेकवडी हे महाराष्ट्रातील दुसरे सौरग्राम ठरलेले आहे? तर पर्याय क पुणे जिल्ह्यातील टेकवडी हे महाराष्ट्रातील दुसरे सौरग्राम ठरले असून सातारा जिल्ह्यातील मण्याचीवाडी हे महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम आहे. पुढचा प्रश्न आहे, रशियात तयार झालेली कोणती युद्धनौका भारतीय नौदलात दाखल झालेली आहे? तर पर्याय अ INS Tushil ही युद्धनौका बघा जी रशियात तयार झाली असून भारतीय नौदलात आता दाखल झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, अमेरिकेत कोणता शब्द वर्ड ऑफ the year 2024 हा ठरलेला आहे? तर पर्याय ड पोलरायझेशन हा शब्द अमेरिकेत वर्ड ऑफ the year 2024 हा बघा ठरलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, फिफा वर्ल्ड कप 2024चे आयोजन कोणत्या देशात केले जाणार आहे? तर पर्याय ड पर्याय अ ब दोन्ही, स्पेन, मोरोक्को, पोर्तुगाल या तीन देशांमध्ये 2030चे आयोजन फिफा वर्ल्ड कप 2030चे आयोजन हे बघा केले जाणार असून 2034चे आयोजन हे सौदी अरेबिया या देशामध्ये केले जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणी हरियाणा राज्यात 100 दिवसांची TB निर्मूलन मोहीम सुरू केलेली आहे? तर JP Nadda BJPचे अध्यक्ष आहेत बघा, यांनी हरियाणा राज्यात 100 दिवसांची TB निर्मूलन मोहीम ही सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, जोधपूर राजस्थान येथे गृहमंत्री अमित शाह यांनी कोणाच्या पुतळ्याचे अनावरण केले? तर पर्याय ड सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचे अनावरण जोधपूर राजस्थान या ठिकाणी अमित शाह यांनी केलेले आहे. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने महसूल सचिवपदी कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर पर्याय ब अजय सेठ यांची केंद्र सरकारने महसूल सचिवपदी नियुक्ती केलेली आहे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संस्था QS क्रमवारी 2025मध्ये भारतातील विद्यापीठांमध्ये अव्वल ठरलेली आहे? तर पर्याय ब IIT Delhi ही संस्था QS क्रमवारी 2025मध्ये भारतातील विद्यापीठांमध्ये अव्वल ठरलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, राजेंद्र मेघवार हे कोणत्या देशाचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी बनलेले आहेत? तर पर्याय क पाकिस्तान देशाचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी बनलेले आहेत राजेंद्र मेघवार. पुढचा प्रश्न आहे, विजयवाडा येथून कोणाच्या हस्ते ऊर्जावीर योजनेचा शुभारंभ करण्यात आला? तर पर्याय ड मनोहरलाल खट्टर यांच्या हस्ते विजयवाडा येथून बघा ऊर्जावीर योजनेचा शुभारंभ हा करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, अमेरिकेतील नेब्रास्काने कोणती तारीख महात्मा गांधी स्मृती दिन म्हणून घोषित केलेली आहे? तर पर्याय अ 6 डिसेंबर ही तारीख अमेरिकेतील नेब्रास्काने महात्मा गांधी स्मृती दिन म्हणून घोषित केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, WTA player of the year 2024 म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब अरिना सबलेंका यांची बघा WTA player of the year 2024 म्हणून निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत देश कोणत्या वर्षापर्यंत स्वतःचे अंतराळ स्थानक उभारणार आहे? तर 2025-35 पर्यंत भारत देश हा स्वतःचे अंतराळ स्थानक हे उभारणार आहे. पुढचा आहे प्रश्न, युरोग्रिप टायर्सचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनलेला आहे? तर भारताचा माजी कर्णधार MS Dhoni हा युरोग्रिप टायर्सचा ब्रँड अँबॅसेडर हा बनलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक मानवी हक्क दिन हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय अ 10 डिसेंबर रोजी जागतिक मानवी हक्क दिन हा साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या कलमाद्वारे विरोधी पक्षाने सभापती जगदीप धनखड यांच्या विरुद्ध बघा अविश्वास प्रस्ताव सादर करण्याची नोटीस राज्यसभेत दिलेली आहे? तर पर्याय अ 67B या कलमाद्वारे विरोधी पक्षाने सभापती, आता राज्यसभेचे सभापती कोण आहेत? जगदीप धनखड, तर यांच्या विरुद्ध अविश्वास प्रस्ताव सादर करण्याची नोटीस ही राज्यसभेत दिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या घटना दुरुस्ती विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? तर एक देश एक निवडणूक या विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली असून यासाठी जी काही समिती नेमली होती तर त्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे बघा या समितीचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, 34व्या व्यास पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर पर्याय क सूर्यबाला यांना 34व्या व्यास पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा आहे प्रश्न, कोणत्या केंद्रशासित प्रदेशने CM महिला सन्मान योजना ही सुरू करण्याची घोषणा केली? तर पर्याय ड दिल्ली केंद्रशासित प्रदेशने CM महिला सन्मान योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, आबत सहयेश्वर मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे?
तर तमिळनाडू राज्यामध्ये स्थित आहे बघा आबत सहाय्येश्वर मंदिर. पुढचा प्रश्न आहे, आयुर्वेदिक काँग्रेस परिषद 2024 कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर डेहराडून उत्तराखंड या ठिकाणी जागतिक आयुर्वेद काँग्रेस परिषद 2024 ही बघा आयोजित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, इलॉन मस्क किती अब्ज डॉलर संपत्तीचा टप्पा पार करणारे जगातील पहिले व्यक्ती ठरलेले आहेत? तर पर्याय 400 अब्ज डॉलर संपत्तीचा टप्पा पार करणारे जगातील पहिले व्यक्ती ठरले आहेत इलॉन मस्क. पुढचा प्रश्न आहे, BWF super 100 Guwahati masters 2024 badminton एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर पर्याय ब सतीश करुणाकरन यांनी बघा BWF super 100 Guwahati masters 2024 badminton एकेरीचे विजेतेपद हे बघा पटकावलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, देश विदेशातील गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी कोणत्या राज्यात कंट्री डेस्क या विशेष कक्षाची स्थापना करण्यात येणार आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा याची स्थापना करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, ICC champions करंडक स्पर्धा 2025 मधील भारतीय क्रिकेट संघाचे सामने कोठे होणार आहेत? तर ते होणार आहेत पर्याय क दुबई UAE या ठिकाणी होणार आहेत बघा. जी काही चॅम्पियन्स ट्रॉफी होणार आहे बघा ती पाकिस्तानमध्ये होणार असून भारताचे सामने हे दुबई UAE या ठिकाणी होणार आहेत. पुढचा प्रश्न आहे, वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक परिषद 2024 आयोजन कोठे करण्यात आले? तर आपल्या मुंबई या ठिकाणी बघा वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक परिषद 2024 आयोजन हे करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, 22व्या दिव्यकला मेळावा 2024 आयोजन हे कोठे करण्यात आले होते? तर नवी दिल्ली या ठिकाणी बघा याचे आयोजन करण्यात आले होते 22व्या दिव्यकला मेळावा 2024 आयोजन. पुढचा प्रश्न, ईगल नेस्ट बर्ड फेस्टिवलचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? तर अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये ईगल नेस्ट बर्ड फेस्टिवलचे आयोजन हे करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, इंडिया मॅरीटाईम हेरिटेज परिषद 2024 आयोजन कोठे करण्यात आले? तर नवी दिल्ली या ठिकाणी मॅरीटाईम हेरिटेज परिषद 2024 आयोजन हे बघा करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, सुखोई लढाऊ विमानासाठी भारत सरकारने HAL सोबत किती कोटींचा करार केलेला आहे? तर 13,500 कोटींचा करार हा HAL सोबत केलेला आहे. कशासाठी? तर सुखोई लढाऊ विमानासाठी. पुढचा प्रश्न आहे, आशिया महिला हँडबॉल चॅम्पियनशिपमध्ये कोणत्या देशाने सुवर्णपदक जिंकले? तर जपान या देशाने सुवर्णपदक जिंकलेले बघा आशिया महिला हँडबॉल चॅम्पियनशिपमध्ये 2024 मध्ये. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या महिला क्रिकेट खेळाडूने एका वर्षात सर्वाधिक शतक झळकावण्याचा विश्वविक्रम केलेला आहे? तर पर्याय क स्मृती मानधना ही जी काही भारताची खेळाडू आहे बघा हिने एका वर्षात सर्वाधिक शतक झळकावण्याचा विश्वविक्रम केलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, ICC men's player of the month November 2024साठी कोणाची निवड करण्यात आली? तर पर्याय क पाकिस्तानचा हॅरिस रौफ यांची ICC men's player of the month November 2024साठी निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, गीता जयंती 2024 दिनी कोणत्या ठिकाणी गीता वाचण्याचा विश्वविक्रम झालेला आहे? तर पर्याय ड भोपाळ या ठिकाणी गीता जयंती 2024 दिनानिमित्त गीता वाचण्याचा विश्वविक्रम झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, केंद्राने स्मार्ट सिटी अंतर्गत किती शहरांसाठी 8,000 कोटी रुपयांची योजना आखलेली आहे किंवा सुरू केली? तर पर्याय क 8 शहरांसाठी 8,000 कोटी रुपयांची योजना ही सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, Rajiv Gandhi startup self employment scheme कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर हिमाचल प्रदेश राज्य सरकारने बघा Rajiv Gandhi startup self employment scheme ही सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने इंदिरा गांधी सुख सुरक्षा योजना सुरू केलेली आहे? हिमाचल प्रदेश राज्य सरकारने बघा इंदिरा गांधी सुख सुरक्षा योजना ही सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो किंवा करण्यात आला? तर 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिन हा साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने भारताचा मोस्ट फेवरेट नेशनचा दर्जा रद्द केलेला आहे? तर पर्याय ड स्वित्झर्लंड या देशाने भारताचा बघा मोस्ट फेवरेट नेशनचा दर्जा हा रद्द केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे पुढील वर्षी होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी कोणाच्या हस्ते कलश स्थापना करण्यात आली? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा पुढील वर्षी जे काही कुंभमेळा होणार आहे बघा प्रयागराज या ठिकाणी, तर त्याच्यासाठी कलश स्थापना करण्यात आली आणि ही नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच झाकीर हुसेन यांचे निधन झाले असून ते कोणत्या वाद्याशी संबंधित होते? तर तबलावादक, ते तबलावादक होते, प्रसिद्ध तबलावादक होते आणि त्यांचा संबंध त्याशी आहे आणि त्यांचे नुकतंच निधन झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, सय्यद मुश्ताक अली T20 cricket स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? तर मुंबई संघाने पटकावलेले आहे बघा, मुंबई संघाने सलग दुसऱ्यांदा पटकावलेले आहे, सलग नाही दुसऱ्यांदा पटकावलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, महिला प्रीमियर लीग WPLच्या लिलावात कोणती क्रिकेटपटू सर्वात महागडी ठरलेली आहे? तर पर्याय ड सिमरन शेख ही सर्वात महागडी क्रिकेटपटू ठरलेले आहे WPL म्हणजेच महिलांच्या प्रीमियर लीगमध्ये. IPLमध्ये ऋषभ पंत. पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? उत्तराखंड या ठिकाणी करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिली मधुमेह बायोबँक कोठे स्थापन करण्यात आलेली आहे?
तर चेन्नई या ठिकाणी बघा देशातील पहिली मधुमेह बायोबँक स्थापन करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, बिहार राज्याच्या पोलीस महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय ब विनय कुमार यांची बिहार राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, फ्रान्सवा बायरू यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर फ्रान्स देशाच्या पंतप्रधानपदी फ्रान्सवा बायरू यांची बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, जगातील 100 सर्वात शक्तिशाली महिलांच्या यादीत किती भारतीय महिलांनी स्थान मिळवलेले आहे? तर पर्याय ब 3 भारतीय महिलांनी बघा यामध्ये स्थान मिळवलेले आहे टॉप 100 मध्ये. यामध्ये निर्मला सीतारामन ह्या 28व्या क्रमांकावर आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न एकदम फास्ट पद्धतीने आपण इथे कव्हर केले आहेत. ते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.